नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे इन्स्टंट तांदूळापासून झटपट होणारे मोदक, तेही मऊसूद 2 दिवस मऊच राहतील असे झटकीपट तयार होणारे परफेक्ट मेजरमेंटने रेसिपीला सुरुवात करू. ही एक वाटी तांदूळ घेतलेले तर 5 ते 6 तास भिजत ठेवायचं. 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून इंद्रायणी, सोना मासुरी किंवा कोलम कोणतेही वासात तांदूळ घेऊ शकता, नाहीतर रोज वापरातले घेतले तरी चालतंय. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, मी इंद्रायणी घेतलेले. इंद्रायणीपासून थोडेसे असे मोदक चिकट होतात पण चवीला खूप छान होते. तर ते 5 ते 6 तास भिजत ठेवायचे 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून. ते भिजून झाले तर एका चाळणीवर काढायचे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं चाळणीतनं जेवढं होईल तेवढं, आणि एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. ज्या वाटीनं तांदूळ घेतले त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं. जेवढं तांदूळ तेवढंच पाणी घ्यायचं, त्यापेक्षा जास्त अजिबात घ्यायचं नाही. आणि जेवढं होईल तेवढं बारीक मिक्स मधनं वाटून घ्यायचं. तुम्हाला जशी शंका असेल थोडंसं मोठं राहिलं तर एका बारीक सोजीत चाळणीने चाळून घ्यायचं, मग ते छान असे मोदक होते. तर एकच वाटी होतं पाणी, त्यातलंच पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून इसळून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एक चमचा तूप टाकायचं आणि त्याला खालीच मिक्स करायचं. अजून गॅस चालू केलेलं नाही आहे, हे खाली सगळं टाकून घेतलेलं आहे. मग नंतर सगळं मिक्स एकदम झालं की मग गॅस चालू करायचा. आता गॅसवरती ठेवू आणि मिक्स करून घेऊ. लो ते मिडियम गॅस ठेवायचं आणि सारखं हलवत राहायचं, अजिबात असं बुडाला चिटकून द्यायचं नाही. आणि 4 ते 5 मिनटामध्येच तयार होतं, जास्त टाईम पण लागत नाही. छान असा गोळा तयार झालेला आहे. पॅनला अजिबात चिटकायला नाही, त्याला झाकून ठेवायचं. पिठाचा गोळा झाला की लगेच गॅस बंद करायचा, जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि झाकून ठेवून त्याला 6 ते 7 मिनटासाठी तसंच वाफलून द्यायचं. एका पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा खसखस आणि काजू बदामचे तुकडे करून टाकले, तर ते थोडंसं परतून घेतलं लो गॅसवरती की त्यामध्ये 2 वाटे ताजं नारळ घेतलेला आहे. हे 2 वाटे आहे बारीक खिसून घेतलेलं आहे. त्याला 3 ते 4 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं, कारण नारळामध्ये भरपूर असं पाणी राहतं आहे. त्यामुळं ते मिडियम गॅसवरती परतायचं आणि त्याला सारखं हलवत राहायचं, कलर बदलून द्यायचं नाही. नारळ परतून झालं आहे 3 ते 4 मिनटामध्ये, पुरा कच्चेपणा गेला, कलर अजिबात बदल नाही आहे. त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकायचं, 2 वाटी खिसा असतं तर 1 वाटी गूळ टाकायचं, परफेक्ट मेजरमेंट होतं आहे. आणि त्याला पण 2 ते 3 मिनटासाठीच परतून घ्यायचं. गूळ टाकला की गूळ असं चांगलं मिक्स होईपर्यंतच परतायचं आणि पुन्हा नंतर 1 मिनटं परतून घ्यायचं. बघा छान असं रसरशीत सारण झालेलं आहे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची आणि थोडंसं जायफळ टाकायचं खिसून. गूळ म्हणलं की जायफळ टाकायचं थोडंसं, म्हणजे चवीला खूप छान असे मोदक होतात. आणि गॅस बंद करून टाकायचं, चालू गॅसवर टाकायचं नाही. गॅस बंद केला की ते टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं आणि एखाद्या प्लेटमध्ये किंवा कशामध्ये तर सारण काढून घ्यायचं. पॅनमध्ये ठेवायचं नाही, पॅनमध्ये ठेवलं तर अजून पॅन गरम असल्यामुळं ते गूळ कडक होण्याची शक्यता असते. छान अशी उकड तयार झालेली एका ताटामध्ये टाकून घ्यायचं आणि वाटीला किंवा ग्लासला असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्याने मॅश करून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही, कारण तांदळाचं पीठ खूप असं चिकट होतं आहे.
आणि ते गरम असल्यामुळे हाताला खूप असे चटके बसाय, त्यामुळं गिलासाने किंवा वाटीनेच मॅश करून घ्यायचं पहिलं. आणि हाताला सोसलं असं झालं की मग हाताने चांगलं मळून घ्यायचं. थोडंसं तूप लावायचं हाताला, म्हणजे हाताला चिटकत नाही. बघा असं चांगलं पीठ झालं पाहिजे. जवळ तेवढं चांगलं पीठ मळायचं, म्हणजे छान असे मऊ लुसलुशीत मोदक होते. तुम्हाला मळल्यावर कळत असेल किती छान उकड निघलेली आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. एक वाटी तांदूळ असं तेवढंच पाणी घ्यायचं, म्हणजे बरोबर मेजरमेंट होतं आहे. जास्त किंवा कमी घ्यायचं नाही, एकच माप ठेवायचं. ग्लास किंवा वाटी काही घेऊ शकता. मी आज हाताने नाही मोदक करणार, तर ज्याला हाताने करता येत नाही त्याने असं साच्यामध्ये करायचं. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं आणि पीठ टाकलं की असं चौकून दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे छान असा मोदक तयार होत आहे. मोदकाला असं आकार पण छान येते, त्यामुळे चौकून पहिलं दाबून घ्यायचं. त्यामुळे पुन्हा सारण भरणार तर जास्त पण पीठ नाही करायचं, जास्त असं जाड पण मोदक करायचं नाही, जास्त पातळही करायचं नाही, असं मध्यम साईजचं करायचं, म्हणजे काढताना तुटत नाही. आणि जास्त जाड जर केलं तर चांगलं लागत नाही खायला. जेवढं बसेल तेवढं त्यात सारण घालून घ्यायचं. बघा की छान रस सारण झालं आहे. आणि सारण पण थंडच करून घ्यायचं, गरम गरम सारण पण मोदकामध्ये भरायचं नाही आहे. हे असं चांगलं चुपून चुपून सारण भरून घेतलं, त्यामुळे थोडंसं पीठ लावायचं, म्हणजे छान असं मोदक तयार होतं आहे. बाकी छान असं ज्यांना आज हाताने कळ्या करता येत नाही त्याने असं साच्यामध्ये करायचे, खूप छान असे मोदक होते. तर बाकी ते मस्त मोदक झाले एकदम पांढरा शिपट. हे सगळे मोदक अशात करून घेणार, तर मोदक सगळे करून झाले. तर आता उकडायला ठेवायचे आहेत आपल्याला. उकडायला ठेवायचं म्हणलं की त्याला थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं खालनं आणि मग उकडायला ठेवायचं. असं केल्यामुळं मऊ मोदक होते. तर थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं, जास्त पण नाही आहे. हे पाणी टाकून घेतलं आहे, हळदीचं पाणी आहे, तुम्ही केळीचं पाणी टाकू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी हळदीचं टाकलेलं आहे. किंवा सुती कपडा टाकून त्यावर जर उकडा ठेवलं तरी छान असे होते. तर आणि एक एक काड्या त्यावरती केसर ठेवले तर म्हणजे छान असा मोदकाला कलर येतं आहे. पाण्याला उकळी आली की त्यावरती उकडाय ठेवायचं, थंड पाण्यात ठेवायचं नाही आहे. खाली एक स्टँड ठेवायचं आणि मग त्यावर चाळणी ठेवायची. चाळणीला पाणी लागून द्यायचं नाही आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि मोठा गॅस करायचा. मोठ्या गॅसवरती 10 मिनटं शिजून द्यायचं. 8 ते 10 मिनटामध्ये छान असे मोदक तयार होते. बाकी छान मोदक झाले. तर वरचं ताट खूप असं गरम झालं म्हणून एखाद्या कपड्याने धरायचं. बाकी ते मस्त दिसायला लागले तर आणि केसरचे कलर पण खूप छान असे आले तर एकदम मऊ लुसलुसीत मोदक झाले. तर 2 दिवस मऊ राहतात चांगले हे मोदक, कापसाहूनही मऊ झाले. तर असे गरम गरम मोदक आणि त्यावर असं तुपात धार टाकायची, खूप छान असे मोदक होते. तर पिठापासून पण करतात, पिठाचे पण खूप छान असे होतात. पण हे आपले इस्टर्न तरीका पटकी झट होते. आपल्याकडे तांदूळाचे पीठ नसते पटकन असे करायचे. बाया तोडून दाखवतो तुम्हाला, तोडण्यावर कळतं किती मऊ लुसलुसीत झाले. तर आणि सारण पण त्यामध्ये भरपूर असं भरलेलं आहे. हे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.